नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं Ramas Creative Classमध्ये. तर आज आपला लाईव्ह आहे आणि मी सकाळीच आपलं जे चॅनेल आहे त्याच्यावरती मी पोस्ट टाकली होती की आज तीन वाजता मी लाईव्ह देणार आहे. तीन वाजता लाईव्ह आली होती, पण कळालं नाही की पब्लिक अनलिस्टेड जे काही त्याच्यातले जे सेटिंग असतात ते कळालं नाही. तर आता आपण मी लाईव्हमध्ये तुम्ही जे काही प्रश्न विचारले होते ते लाईव्हमध्ये तुम्हाला मी त्याचे उत्तरं देणार आहे. आतापर्यंत आपले हे जे काही तीस दिवसाचा बेसिक जो कोर्स आहे तो आपला पाच लाख ते सहा लाख लोकांपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत, ज्यांना कोणाला काही जमलेलं नाही आहे, ते सर्व मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर जे कोणी लाईव्ह अटेंड करतात त्यांनी हाय ताई, हां छान तुम्ही आलात आणि कमेंट केली तर बरं वाटलं. तर मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार आहे की तुमचे जे प्रश्न आहेत ते सांगणार आहे. तर पहिला प्रश्न आपला हाच असतो की आपण जी mehndi आहे ती कोणती घ्यायची. तर mehndi पहा आपण दुकानातून आणतो तर अशा पद्धतीची mehndi आपल्याला मिळते. पण ही जी mehndi असते सर्वच mehndi व्यवस्थित नसतात. मी ह्या मेहंदीने काढत असते घरी, पण जमतं जेवढं जमतं तेवढं मी काढते. पण जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही ही mehndi वापरू शकता, दहा रुपयाला मिळते. किंवा तुम्ही आता आजकाल आपण पाहतो की दुकानांच्या बाहेर काही मुलं बसलेली असतात mehndi काढणारे, तर त्यांच्याकडे पहा अशा पद्धतीची ही mehndi आहे. तर मी ही पंधरा रुपयाला आणलेली आहे. पंधरा रुपये वीस रुपये असं त्याची प्राईज असते. तर तुम्ही तीसुद्धा घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित जमेल, कारण की ते ऑर्डर घेत असतात आणि छान छान ते mehndi काढत असतात, त्याच्यामुळे त्यांच्या ज्या mehndi असतात ना खूप परफेक्ट अशा असतात. तर ही mehndi आपल्याला घ्यायची आहे. जर तुम्ही अशी mehndi घेतली तर ही चालेल. या मेहंदीचं काय असतं पहा, या मेहंदीमध्ये ना आपल्याला अशा पद्धतीने एक असतं पहा हे, आणि त्याला जेवढा होल आहे तेवढा होल आपण mehndi काढू शकतो किंवा आणखीन मोठा घेऊ शकतो. पण समजा ही जर एक अशी असेल तर याला आपल्याला छोटं पाहिजे किंवा मोठं पाहिजे. आपण मेहंदीचं जे इंक mehndi जी आहे ना, काय आपण ब्रॉड काढतो, काही एकदम बारीक असे डिझाईन काढतो, तर मग तुम्हाला बारीक डिझाईन काढायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीची mehndi घेऊ शकता आणि एकदम चा कैचीने एकदम बारीक असं हे कापू शकता. आणि हे ऑलरेडी कापलेलंच असतं, पण आज मी तुम्हाला याने शिकवणार आहे, कारण की आपलं पूर्ण मेहंदीचा जो कोर्स आहे ते याच्यावरतीच होता, त्याच्यामुळे याने सुद्धा जमतं. काही काही प्रॅक्टिस तुम्ही याने करू शकता. जेव्हा आपण डिझाईन काढतो तेव्हा मग तुम्ही अशा पद्धतीने बाहेरून आणून मग त्याने करू शकता. तर आपण पाहायचं आहे की आपल्याला mehndi पकडायची कशी, ते मी तुम्हाला अगोदर दाखवते. तर mehndi पकडण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती असतात, पण जी सोपी पद्धत आहे ती मी तुम्हाला आज दाखवते.
तर माझा फर्स्ट लाईव्ह आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. तर पहा, मेहंदी जेव्हा आपण पकडतो ना तेव्हा हे दोन बोटं आणि हा अंगठा या तिघांचंच यामध्ये काम असतं. त्यावेळी काय करायचं आहे, ही जी मेहंदी आहे ना, ही हा जो बोट आहे याच्यावरती ठेवायची आहे मेहंदी आणि ह्या बोटाने पकडायची आहे आणि अंगठ्याने प्रेस करायचे आहे. जसं की आता पहा, इथे आपण ठेवायचे आहे, हा वरचा बोट इथे ठेवायचा आहे आणि अंगठा इथे ठेवायचा आहे. अंगठ्याचं काम आहे प्रेस करणं. जर समजा तुम्ही अशा पद्धतीने ही मेहंदी पकडली तर तुमचे चार बोटं याला टच होणार आणि जेव्हा तुम्ही खूप सारी प्रॅक्टिस कराल ना तेव्हा असं काढल्यामुळे काय होणार, तुमचा जो हात आहे, आता मला हे व्यवस्थित जमतं, पण जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर असं तुम्ही चार बोटांनी जरी पकडलं तर तुमचे हे तीन चार बोटं ना खूप दुखतील आणि मग तुम्हाला ते जमणारच नाही. म्हणून काय करायचं आहे, म्हणजे तुम्ही जर तुम्हाला याने जमत असेल तर तुम्ही त्याने सुद्धा काढू शकता किंवा असं पेन पकडतो ना आपण त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही असं काढू शकता. काही काही डिझाईन तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता, पण ज्या बारीक डिझाईन आहेत ना ते तुम्हाला नाही जमणार. मग नाही जमलं तर मग तुम्ही दुसरी पद्धत घेऊ शकता. आता मी कसं काढते, हे तीन जे मी तुम्हाला सांगितले ना, या तीन याच्यामध्ये याच्यावरती मी हे ठेवणार. तुम्हाला कळतं की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे आणखीन चांगल्या पद्धतीने सांगायचं असेल तर मी तुम्हाला सांगू शकते, पण ही सोपी पद्धत आहे ती तुम्हाला मी सांगते. हा जो मधला बोट आहे त्याच्यामध्येही मेहंदी पकडायची, हा बोट इथे ठेवायचा आणि अंगठा आपला प्रेस करायचा. याच्यामुळे काय होतं, आपण ह्या दोन बोटांनी पकडतो आणि फक्त अंगठ्याने प्रेस करतो. अंगठ्याने प्रेस केल्यामुळे काय होतं मी तुम्हाला दाखवते पहा. आता हे आम्ही अंगठ्याने प्रेस करते, आता मला थांबायचं आहे तर मी अंगठा एकदम सोडणार, पण तेच जर मी पूर्ण बोटाने जरी प्रेस केलं तर काय होणार, तिन्ही बोटांचा जो प्रेशर असणार ना तो बघा असा पडतो, म्हणजे ही डिझाईन आपली बरोबर येत नाही, कारण की आपण तिन्ही बोटांनी प्रेशर केलेलं आहे त्याला, त्याच्यामुळे. आणि फक्त अंगठ्यानेच प्रेशर करायचं असेल तर जेवढं पाहिजे हलका किंवा जाड ते आपण काढू शकतो. ठीक आहे, तर तुम्हाला प-, कळालं असेल की आपल्याला कशा पद्धतीने पकडायचं आहे. ह्या दोन बोटात पकडायचं, हा जो मधला ही जी रेष आहे याच्यावरती पकडायचं, याला सपोर्ट द्यायचा आणि अंगठ्याने प्रेस करायचं. आता सर्वात अगोदर ज्या कमेंट होत्या त्यामध्ये सा-, विचारलं होतं की लाईनसुद्धा त्यांना मारायला जमत नाही. काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही काय करा, अगोदर एखाद्या पेजवरच्या ज्या लाईन्स असतात ना, म्हणजे एखादा पेज आपल्याकडे असतो त्याच्यावर लाईन असतो ना, त्या लाईनवरती तुम्ही अशा पद्धतीने हे लाईन मारू शकता. पण आपल्याला फक्त सरळच लाईन नाही मारायच्या, तर आपल्याला तिरक्यासुद्धा लाईन माराव्या लागतात. त्यावेळी काय करायचं आहे, मग त्याच पेजला तुम्हाला आता तुम्ही याच्यावरती अशा लाईन मारल्या ना की असं पकडायचं. समजा आता तुम्हाला आणखीन एक सांगायचं राहिलं, आपण जेव्हा लाईन्स मारतो ना तेव्हा डायरेक्ट आपला जो हा कोन आहे ना हा आपण खाली टच नाही करायचा. हा जर कोन आपला टच झाला तर ती जी मेहंदी आहे ती अशी निघेल पहा.
तर तुम्हाला याच्यातला फरक दिसत असेल. आणि दुसरी जी मेहंदी असते ती आपण अशा पद्धतीने काढतो. आपण टच नाही केले, आपण मेहंदी अलगद वरती पकडलेली आहे, फक्त इथे टच करायचा. इथे मेहंदी एकदा टच झाली की मग अलगद आपल्याला थोडंसं वरती उचलायचं आणि मग ती सरळ आपल्याला कितपर्यंत ती रेष न्यायची तिथपर्यंत आपण ते घेऊन जायचं. जसे की आता थोडीशी मेहंदी पहा इथे निघालेली आहे, ती फक्त इथे टच करायची अशी. पण माझा जो कोन आहे तो अजून त्याचं जे टोक आहे ना ते खाली मी टेकवलेलं नाही आहे, थोडंसं अलगद वरती आहे. मग अलगद असं प्रेस करायचं अंगठ्याने आणि अगदी हळूहळू हळूहळू आपल्याला हे असं पुढे पुढे न्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि इथे स्टॉप करायचं, मग अंगठा दाबण्याचं थांबायचं आणि इथे आपण हे असं खाली टेकवायचं, म्हणजे आपली ती रेष अशी होऊन जाणार. आता आपण आडवी काढलेली आहे, मग उभीसुद्धा काढायची आहे. उभी काढताना सुद्धा आपल्याला तसंच करायचं आहे. थोडीशी मेहंदी येऊ द्यायची, मग ती मेहंदी फक्त आपल्याला टच करायची, कोन टच करायचा नाही. सॉरी, तुम्हाला दिसत नव्हतं तिथे पहा. थोडीशी मेहंदी येऊ द्यायची, मग ती मेहंदी टच करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला हे खाली खाली असं न्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे काढायचं आहे. काढताना काय करायचं, अगदी जवळ नाही काढायचं, थोडंसं अंतर दोन्ही मेहंदीमध्ये रेषांमध्ये असलं पाहिजे. अशा पद्धतीने हे काढायचं आहे असं. आता यामध्ये तुम्ही काय करू शकता, म्हणजे काही चुकी होते आपल्याकडून की आपण एखादं काही रेष मारायला घेतली तर आपण आता तुम्ही पकडला असंच आहे, पण काय होऊ शकतं तुमच्याबरोबर, तुम्ही हे टच केला पण एकदम जास्त प्रेस केला तर अशा पद्धतीने ही मेहंदी निघणार. कारण की तुम्ही प्रेस जास्त केला, त्याच्याबरोबर तुम्ही इकडे जे आलात ते पण फास्ट आलात, त्याच्यामुळे हे अशा तुमच्या लाईन येऊ शकतात. मग तशा लाईन येऊ नये म्हणून काय करायचं आहे, अगदी हे टच करायचं आणि इथं हळूहळू प्रेस करायचं आणि हळूहळूच आपल्याला हे पुढे न्यायचं आहे. म्हणजे आपली जी मेहंदी निघते ना, ही मेहंदी आपली खाली टच झाली की आपल्याला हलकंसं असं प्रेस करायचं आहे. असं केल्यामुळे काय होईल, तुमची जी ही रेष आहे मेहंदीची एकदम परफेक्ट येईल. एक आडवी रेष, उभी रेष, त्यानुसार आपल्याला तिरक्यासुद्धा ह्या रेषी लागणार आहेत. आता आपले twenty seven twenty seven class झालेले आहेत आणि त्या क्लासमध्ये आपण वेगवेगळ्या ह्या डिझाईन शिकलेलो आहोत. तर त्याच्यामध्ये भरपूर सारे आपण आडव्या रेषा, उभ्या रेषा पण आपण प्रॅक्टिस केली आणि वेगवेगळे आपण ज्या काही डिझाईन काढले त्याच्यामध्ये हे आपल्याला आलेलं आहे. आता ह्या उभ्या आडव्या तिरक्या रेषाची तुमची प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही सी आकारामध्ये सुद्धा अशा पद्धतीने करा. सी म्हणजे काय, अर्धा गोल आकार. अगोदर छोटाच तुम्ही करायला घ्या, जर जमत नसेल तर अगोदर छोटे छोटे तुम्ही करा. एकदा तुम्हाला छोट्या सीची किंवा अर्धा गोलाकार आकाराची एकदा सवय लागली की मग तुम्ही वेगवेगळं सुद्धा करू शकता. जसं की हे दोन झाले, मग जे जे तुम्ही डिझाईन करणार ना ती डिझाईन तुम्ही वेगवेगळ्या दिशेने घेऊन चला. म्हणजे काहींचं तोंड इकडे तर काहींचं तोंड ह्या साईडला, अशा पद्धतीने. तर आता हा माझा कोन पहा पाच रुपयाचा आहे, पण एकदम त्याच्या ज्या रेषा वगैरे जे काय असणार ना एकदम परफे परफेक्ट असतं. जर तुमचा कोन फ्रेश असेल ना तर अगदी सहज येऊ शकतं. अजून आपण जे बाहेरून आणलेले कोन आहेत ते अजून आपण घेतलेले नाही आहेत, पण यांनी पहा एकदम व्यवस्थित येतं. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. म्हणजे कमेंटमध्ये विचारल्याच्या नंतर आपले तीन लाईव्ह क्लास असणार आहेत, त्या क्लासमध्ये मग मी तुम्हाला व्यवस्थितपणे समजावून सांगेल की तुम्हाला कशा पद्धतीने हे कोन पकडायचे आहेत. तर आता मेहंदी हाताने कशी पकडायची, प्रेस कसं करायचं ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. रेषा मारताना काय चुका होतात, काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणखीन तुम्हाला काय प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ मी जास्त मोठा करत नाही कारण की फर्स्ट लाईव्ह आहे, मी पहिल्यांदाच लाईव्ह आली, त्याच्यामुळे मला पण जरा घाबरल्यासारखंच होते व्हिडिओ हे करताना, लाईव्ह करताना. पण तुम्हाला काही असेल ना विचारायचं तर तुम्ही मला विचारा. तुम्ही विचारलं तर मी दुसऱ्या लाईव्हमध्ये ते तुम्हाला शिकवेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि प्लीज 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 मी एवढी मेहनत केलेली आहे तर त्याच्यामुळे लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.